ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नाही, निश्चितच आज पुण्यातील एक चांगली निर्मिती असलेला खुर्ची हा चित्रपट संतोष आगवणे निर्मित रिलीज होतोय, याचा आनंद आहे. अतिशय सुंदरसा हा चित्रपट आहे. मी याच्या सुरुवातीपासून यात सहभागी आहे. एक छोटासा रोल पण केलेला आहे. अ, शिव माने दिग्दर्शित शिव माने यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट, अ, यातील सुंदरशी अशी गाणी आणि बरेच दिवसानंतर एक चांगला ॲक्शनपट अ, मराठीमध्ये येतोय. अ, आपण पाहताल की याच्यामध्ये अ, खूप अ, सुंदर असं चित्रीकरण यामध्ये झालेलं आहे. कथा, पटकथा, संवाद आणि उत्कृष्ट गीते असलेला चित्रपट निश्चितच सर्वांना आवडेल. आज प्रचंड प्रमाणात पुण्यामध्ये अ, लोक याला रिस्पॉन्स देत आहेत. आत्ताच्या प्रीमियर शोला आलेले आहेत. तर निश्चित माझ्या भविष्यात माझ्या विश्वास आहे की हा चित्रपट सर्वांना आवडेल. मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि पुण्यातील तमाम कलावंतांच्या वतीने हा चित्रपट आपण सर्वांनी पाहावा असं आवाहन करतो आणि निश्चितच पाहिल्यानंतर आपल्याला आवडेल याची काय ग्वाही देतो. All the best Khurchi team.
भैया, आपली भूमिका पण आहे या चित्रपटात, तर त्याविषयी.
अ, माझी एक छोटीशी भूमिका आहे याच्यामध्ये की अ, ज्यावेळेस मी अ, वरिष्ठ निरीक्षक म्हणून तिथे येतो त्या भागामध्ये आणि त्या भागातील दोन गटामध्ये असलेल्या वादाचं अ, आमदार आणि त्यांच्या विरोधातल्या गटाचं वातावरण वातावरण असतं, त्यामध्ये सामंजस्याने मिटवण्यासाठी आवाहन करतो, असं एक छोटीशी भूमिका केलेली आहे. अ, तर निश्चितच याच याच्या याने मला सुद्धा या चित्रपटाचा एक भाग होता आलं, त्याबद्दल मी निर्माता दिग्दर्शकांचा आभार मानतो.
भैया, एक योगायोग आहे की खुर्ची रिलीज होते आणि महाराष्ट्रात खूप मोठी घडामोड झाली, तर त्याविषयी.
आणि निश्चित आपण पाहिलं तर खुर्चीसाठी राजकारण काय होतं आपण महाराष्ट्रात पाहतोय. गेली अ, तीन चार वर्ष झालं, सुरुवातीपासून आत्ता कालपर्यंत खुर्चीसाठी केवढ्या केवढ्या गोष्टी घडतात. कोण खुर्चीवर असेल, कोणाची खुर्ची निघून जाईल, कोणाला खुर्ची मिळेल, काही सांगता येत नाही. मी स्वतः सुद्धा या गोष्टीतनं गेलेलो आहे. मी चित्रपट महामंडळाच्या अध्यक्षाच्या खुर्चीवर जो बसलोय त्यामागचं सुद्धा किती राजकारण असतंय आपण गेली अ, चार पाच वर्ष झालं पाहताय. म्हणजे माझा कार्यकाल आता आठ वर्ष झाला. चार वर्षातच मला हटवण्यासाठी किती लोकांनी प्रयत्न केला, परंतु मी ती खुर्ची सोडली नाही आणि ती खुर्ची मला निश्चितच लोकांच्या हितासाठी ती फायद्याची ठरली आणि ती मी टिकवून ठेवल्यामुळं, ती खुर्ची पकडून ठेवल्यामुळं अ, लोकांचा फायदा झाला, कलावंतांचा फायदा मी करू शकलो. त्यामुळं नेहमीच कुठल्याही क्षेत्रात जावा, आपल्याला मिळालेली नाही, आपण ज्या खुर्चीवर बसतो त्या खुर्चीचा जर चांगला उपयोग केला तर ती खुर्ची कधीच आपल्यापासून हलत नाही किंवा कोणीच हिरावून घेत नाही. हे चांगलं उदाहरण मी माझ्यावरून देऊ शकतो.
धन्यवाद.
नमस्ते, मी कल्याणी नंदकिशोर. माझ्या अ, खुर्ची या सिनेमातल्या भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर अ, मी आजपर्यंत भरपूर इंटरव्ह्यूज झाले, पण त्यामध्ये अजिबात एका शब्दानी माझ्या भूमिकेबद्दल सांगितलेलं नाही आहे आणि आजही सांगणार नाही आहे. याचं कारण असं, <laughs> सॉरी, पण याचं कारण असं की मी जर माझ्या भूमिकेतला ट्विस्ट तुम्हाला सांगितला तर खुर्ची उलगडेल आणि ते मला होऊ द्यायचं नाही आहे. मला तुम्हाला खुर्चीत बसून खुर्ची हा सिनेमा पाहायला लावायचा आहे आणि म्हणून मी माझ्या भूमिकेबद्दल आपल्याला काही सांगू शकत नाही. त्याबद्दल मी आधी तुमची सगळ्यांची क्षमा मागते. पण आज आमचा प्रीमियर आहे, मला खूप आनंद होतोय आणि खरं तर मी आजपर्यंत सगळ्यांना सांगत आले की आमचा जो छोटा आर्यन आहे, ज्याने मेन भूमिका केली आहे या चित्रपटामध्ये, तर खूप सुंदर असा अभिनय त्याने केला आहे. सर्वात पहिल्यांदा तो कॅमेऱ्यासमोर आला आहे, याच्या आधी त्यांनी कधीही काम केलेलं नाही आहे, पण तरीसुद्धा खूप त्याला अभिनयाचं उपजतच नॉलेज असल्यासारखं त्यांनी खूप सुंदर अभिनय या चित्रपटामध्ये केला आहे. आणि हा खरोखर आर्यनला, या छोट्या आर्यनला खुर्ची का हवी आहे हे पाहण्यासाठी तुम्ही नक्की हा चित्रपट पहा, अशी मी आपल्या सर्वांना खूप विनंती करते मनापासून. <laughs> खुर्ची हा चित्रपट राजकीय ह्याच्यावरती आहे आणि सामाजिक पण त्याच्यामधून बरेचसे मेसेजेस दिलेले आहेत, पण ते पाहण्यासाठी तुम्हाला खुर्ची पाहावीच लागेल, त्याशिवाय तुम्हाला खुर्ची काय हे समजणार नाहीये. Thank
मी श्रेया पासलकर आणि मी या मूवीमध्ये प्रीती नावाचं कॅरेक्टर केलं आहे आणि आज आमचा फायनली प्रीमियर लॉन्च होतो आहे. आम्ही ह्या मूवीवरती तीन वर्ष एफर्ट्स घेतलेत आणि आज कुठे आम्हाला मूवी बघायला भेटतोय. सो खूप जास्त एक्साइटमेंट आहे आणि थोडा नर्वसनेस पण आला आहे की काय होईल, कसं होईल, आणि I hope तो तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि जास्ती नाही बोलू शकत आहे काय. I am so happy. Yeah.
खुर्ची हा चित्रपट तुझ्यावर मुख्य केंद्रित आहे, मुख्य भूमिकेत तू आहे, तर कसं वाटतं?
अ, पहिला तर नमस्कार, मी आर्यन अगवणे. मी या मूवीमध्ये राजवीर नावाचा एक कॅरेक्टर केला आहे, जो एक साधा साधासा एक गा गावाकडचा मुलगा असतो, जो नंतर इन्फ्लुएन्स होतो एका लाईक एका मोठ्या पॉलिटिशियनशी. त्याच्यानंतर त्याचा ॲडव्हेंचर दाखवलं आहे, त्याला ती खुर्ची प मिळण्यासाठी तो काय काय करतो ते सगळं त्या पूर्ण दाखवलं आहे. कुणाला कुणाला भेटतो, काय काय गेम रचतो डोक्याने, हे सगळं दाखवलं आहे. आणि मला ए- काय मिक्स फिलिंग आहेत, आता सांगू नाही शकत कसे फिलिंग्स येतात ते, कारण एवढे सगळे जण बघून अशी स्पेशल फिलिंग येते. आणि ह्या तीन वर्षाची मेहनत आता आमची तुमच्या समोर येते, तर आम्हाला खूप आता एक्सायटेड होत आहे. बघा तुम्ही आता आमची.
तर आपल्या
अ, याच्यामध्ये सम्राट पाटीलचं कॅरेक्टर मी प्ले करतोय. मला वाटतं की सम्राट पाटील अ, माझ्यामध्ये भिनभिनला आहे, त्यामुळे त्याचं पूर्ण रेषा वेषांतर तुम्ही बघू शकता. फिल्म रिलीज होतीये, आज प्रीमियर आहे. अ, खूप आनंद होतोय. इतक्या वर्षाची मेहनत आणि इतक्या लोकांची मेहनत याला अ, अ, कारणीभूत आहे. सो सर्वांना खूप धन्यवाद आणि अ, खुर्ची हा डंका वाजवणार आहे खात याची खात्री आहे. सो नक्की बारा जानेवारीपासून तुमच्या जवळच्या सिनेमागृहात हा सिने चित्रपट येतोय, नक्की पहा आणि तेवढंच प्रेम आत्तापर्यंत दिलेलं आहे, आता यापुढे तसंच देत राहा. Thank you.
अ, आज अकरा जानेवारी आहे आणि उद्या बारा जानेवारी, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा हा सिनेमा रिलीज होत आहे. आणि जसं आपण बघू शकता की आम्ही सगळे कॅरेक्टर्समध्ये आहोत. सो मी डॉक्टर जान्हवीचं कॅरेक्टर प्ले करत आहे आणि अ, आपल्या सगळ्यांना you know एक खुर्ची मिळवायची असते आणि त्या खुर्चीवर राज्य करायचं असतं आणि ती सोन्याची खुर्ची आमच्या सगळ्यांना हवी, म्हणून हा पण सोनं घालून आला. स्पेशली मी सोन्याची साडी, you know सोन्यासारखी दिसणारी साडी नेसून आली आहे. सो तुम्ही असंच, आणि आता आपण जे काही बघतोय, सगळेजण खुर्ची मिळवण्यासाठी जी काही धडपड चालू आहे सगळ्यांची, सो ती सिनेमामध्ये मस्त प्रकारे आम्ही दाखवलेली आहे. तर तुम्ही नक्की बघा, उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खुर्ची हा सिनेमा रिलीज होत आहे. तर तुम्ही जा, तुमची खुर्ची बुक करा आणि आमची खुर्ची नक्की बघायला या.
आणि तसेच अ, माँसाहेब जिजाऊंची जयंती आहे, त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्या अ, त्या निमित्त साधून आम्ही ही फिल्म बारा तारखेला रिलीज करतोय, त्यामुळे सर्वांना खूप खूप शुभेच्छा.